हॅलो फ्रेंड्स, आज मी खेळणार किचन केक. मग कोणचे कोणचे ॲनिमल आले ते दाखवू. हे एक ॲनिमल, अजून कोणचे नाही, अजून ते तिकडं झोपलेत. ही तर झोपलाय लायन, याचा थोडं कलर उडून गेलाय.
Oh no!
चला मी तुम्हाला माझे भांडे दाखवते. हे कुकर, हे पॅन, हे हे गॅस, हे बनाना, हे, हे गाजर, हे लसूण, हे मशरूम, हे उलथणं, हे चमचा, हे चाकू, हे फ्रेंच फ्राईज आणि हे पोळपाट आणि हे ऑरेंज आणि हे प्लेट. खूप ओके फ्रेंड्स, मी माझ्या लायनला खायला बनवते. त्या पिझ्झा खूप जास्त आवडतो ना. या लायनला जास्त पिझ्झा आवडतो ना, म्हणून त्याला ना मी जास्त पिझ्झा बनवते. तू इथं बस हा, नाही तर तू इथं बस. ऐ बोला लागू लढू नकोस, इथं बस. ऐ इथं बस. आता मी मम्मी पहिलं मी का-, काय टाकू?
पिझ्झाची रेसिपी काय सांगितली होती, आठवते का? आधी काय करायचं?
पहिलं ते लाटायचं आणि सॉस.
येस, आधी मैद्याची पोळी लाटायची, हो ना?
हम्म.
आमच्याकडे सामान खरं खरं नाही, खोटं खोटं खेळत असते ना मानसी.
हम्म.
हां, मग सगळं आता बनवणार आहे ती खोटं.
हे मामीने आणले मला.
येस, मामीने गिफ्ट दिलं ना मानसीला.
हम्म.
हम्म. आता चला बनवा खोट्या खोट्या मैद्याची खोटी खोटी पोळी, हो ना?
हम्म. आधी याला इथे ठेवायचं. हम्म.
लाटणं कुठं गेलं?
लाटणंच कुठेतरी आमचं हरवलंय, ते सापडेपर्यंत मग आम्ही असंच ऍडजस्ट करतो, हो ना?
मी हाताचं लाटणं बनवलं
हा, हाताचंच लाटणं बनवते मानसी.
आणि मी आता ना
सॉस सॉस होते, सॉस टाक.
हम्म, आता सॉस लावते त्या मैद्यावर, हो ना?
सगळंच टाकून दिलं,
हा, सॉस आता स्प्रेड करायचं त्याच्यावर.
सगळंच टाकून दिलं.
हा, सगळंच टाकायचं, काही प्रॉब्लेम नाही,
हम्म.
कारण खोटं खोटंच आहे ना आमच्याकडे. धुवून पण ठेवलं, तिकडंच सिंक पण आहे मानसीचा. आणि ते धुवून ठेवली प्लेट, चमचा, सगळं लगेच खरकटे भांडे धुवून ठेवते मानसी.
मला खरं ते भांडे आवडत नसते.
हा, स्वच्छ करते लगेच.
आमच्या घरी खरे खरे भांडे पण धुतात, घासणी असते ना.
हो, बरोबर.
माझ्या घरी तर घासणी नाही, म्हणून ना मी याचीच घासणी बनवली होती.
हो ना. हम्म, चला मग आता आता सॉस लावला, आता आता काय करायचं पुढे?
हा आता चीज, आता चीज किसून टाकायचं त्याच्यावर छान.
चीज चीज
त्याच्यानंतर टॉपिक
आणि हे पाहिलं का काय आहे मानसीचे कानातले
स्केल वाले काय मी चंदवाले काय मी चंदवाले घातले होते ना, आता स्क्वेअर वाले घातले.
स्क्वेअर वाले. हा
कशी दिसत फ्रेंड?
हम्म कशी दिसते?
क्लिप्स.
हा
दादा दादा.
ते दाखव, ते शो ते शो कर नको तू, चीज टाक पटकन.
हम्म
हे काय म्हणतात आपण
आणि आता
चला आता आवरा पटापट. आता खोटं खोटं चीज किसून टाकते मानसी त्याच्यावर.
इथं चीजच नाही.
मग हम्म त्याच्यामुळं मग आम्ही ऍडजस्ट करतो. आम्ही कशाचं पण चीज बनवतो मग, हो की नाही?
गाजराचं पण बनवतो माणसे, तर गाजराच बनवतो.
हा हा तसंच मग जुगाड करायचं असतं ना, हो की नाही?
हो.
हम्म.
आता डोकं खाजवते बाबा, काय करायचं पुढे आठवत नाही, डोकं खाजवावं लागते.
आता पुढं अरे हा मशरूम
आता पुढे भाज्या,
मशरूम
व्हेजिटेबल्सचे तुकडे.
अरे बाप,
अरे नाही नाही, नीट करायचं व्यवस्थित छान.
दे इकडे दे, मी आत्ता कापून देतो.
हम्म. नाही ती आता मशरूमचे तुकडे, कॅरेट पण ठेवलं तिनं, अजून काय गार्लिक पण हो.
अख्खा कॅरेट आणि लसूण गार्लिक
आणि अजून काय कॅप्सिकम असतं, ऑलिव्ह.
ए
अरे पडलं, पडू नका देऊ असं पिझ्झा.
सगळे सगळं सगळी मेहनत गेली वाया.
हा आता काय करणार मानसी पडल्यावर? काय करणार बाळा तू? पुन्हा लाटणार, पुन्हा सुरुवातीपासून करणार. हा हा आता चीज टाका आता त्याच्यावर.
आता चीज.
येस,
आता
आता टॉपिक्स
टॉपिंग्स आता त्याच्यावर भाज्यांचे काप.
हा
हा आणि आता आता काय?
हे बघ, आता मी माझं काम दाखवते.
हा
मानसीचा आता
मम्मी आधी आता मी काय टाकू?
आता झालं ना, त्याच्यावर काय काय आता ते भाज्या हे टाक ना, मशरूम ते भाज्या ठेव त्याच्यावर छान.
ठेवले ना त्याचे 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 ना तुकडे आले ना,
ठेवल्या खोट्या खोट्या ठेवल्या का? के करून टॉपिंग्स लावले ना.
ते पिघलले ना.
येस, आता झालं सगळं तयार. आता काय करायचं? बेक करायचं. आता आमच्याकडे ओव्हन नाही ना खरा खरा, मग आम्ही असं खोटं खोटं आमचा ओव्हन बरं का, हा जुगाडूवाला ओव्हन. आता त्याच्यात बेक होतं सगळं. हा इथं ठेवली ना प्लेट, बेक होत तशी उभी नाही.
अरे
हा तशीच राहू दे ना.
ऐ
टी
झालं पण पिझ्झा झाला तयार मानसीचा. ओके, वाव, यमी यमी. बघा खोटा खोटा पिझ्झा.
एक स्लाइस तुम्ही खा.
Mmm, yummy, yummy.
हम्म. आता प्लेट धुवून ठेवते मानसी, लगेच स्वच्छ करून ठेवते. ते बघा, ते नळाखाली धुतलं, टॅप बंद केलं आणि आता ठेवून दिलं नळ बंद करून, स्वच्छ करून.
लाईन तुला माझा ना पिझ्झा कसा वाटला? छान वाटला मानसी.
ओहो <laughs> ओहो <laughs> या.
खायला माझ्या कानातले.
कानातले खातो? अरे रायनो, कानातले खाऊ नको रे.
नको ना.
<laughs>
पल्ला. माझे छोटे मित्र मैत्रिणी, तुम्हाला कसं वाटलं? माझे छोटे मित्र मैत्रिणी, तुम्हाला कसं वाटलं माझे व्हिडिओ? छान वाटले का? लाईक करा, विसरू नका, सबस्क्राईब करा. Yes, bye.